ये देखिए, यहाँ पे भी सरपंच ने अपना झंडा उन्होंने लहराया है, लेकिन उनको यहाँ पे भी ये नजर नहीं आया कि यहाँ पे बाबा साहब आंबेडकर की फोटो आपको कहीं नजर आ रही है।
शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, प्रजासत्ताक दिनाचा.
बेंबळी पोलीस स्टेशनचा, बेंबळी पोलीस स्टेशनचा, बेंबळी पोलीस स्टेशनचा, बेंबळी पोलीस स्टेशनचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, बेंबळी ग्रामपंचायतचा, बेंबळी ग्रामपंचायतचा.
बेंबळी पोलीस स्टेशनचा, बेंबळी पोलीस स्टेशनचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, असल्या शासनाचा, असल्या शासनाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
बेंबळीमध्ये जी घटना घडलेली आहे त्याच्याबद्दल काय सांगणार आपण?
अतिशय चीड येणारी घटना आहे. या ठिकाणं ग्रामपंचायत प्रशासन असेल, मंडळ अधिकारी प्रशासन असेल किंवा आमच्या येथील पोलीस प्रशासन असेल, आज प्रजासत्ताक दिवस आहे सव्वीस जानेवारी. आजच्या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे घटनेचे शिल्पकार त्यांना मानलं जातं आणि जसा शासनाचा जी आर आहे की संविधान प्रदान केलेली बाबासाहेबांची प्रतिमा प्रत्येक ऑफिस कार्यालयामध्ये ते ठेवून त्याचं पूजन करून त्याच्यानंतर झेंडा फडकवायचा आहे. हे असं असताना मुद्दाम म्हणून बाबासाहेबांची अलर्जी असेल अशा लोकांकडून या ठिकाणी आज बाबासाहेबांचा आणि बाबासाहेबांच्या संविधानाला मानणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या दु भावना या ठिकाणी दुखावलेल्या आहेत. त्यामुळं असं कृत्य करणाऱ्या जो कोणी दोषी अधिकारी असेल, जो जे कोणचं प्रशासन असेल त्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यावर, पदाधिकाऱ्यावर या ठिकाणी <clears throat> घटनेत तरतुदीनुसार, कायद्याच्या तरतुदीनुसार त्यांच्यावर कडकात कडक शासन त्यांच्यावर व्हावं या मागणीसाठी आम्ही आदरणीय कलेक्टर साहेबांकडे हे निवेदन घेऊन जाणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी बेंबळी पोलीस स्टेशनला पण या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि या संबंधितावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हा आमचा लढा याच्या पुढे असाच चालू राहील. या ठिकाणी एवढं बोलून मी थांबतो.
पाटील.
अक्षमी चूक आहे.
सर, फोटो वगैरे काढायची वेळ किती असते?
जाणून बुजून केलेली चूक आहे.
वेळ काय म्हणजे म्हणजे गांधीजी आपले जे हे जे झालेलं आहे, समजा आपले पूजा जे झालेली आहे, गांधीजींचे फोटो म्हणा, महापुरुषांचे फोटो म्हणा, झेंडा तसं म्हणजे संध्या
कसला फोटो? संध्याकाळपर्यंत
तुमच्यावर असतंय ते.
नाही, एक मिनिट विचारायला त्यांना मी हं?
अरे तुम्ही एक मिनिट.
म्हणजे वे वेळेनुसार काय आहे का? हो सर.
सर बोला की जरा.
हो सर.
खाली एक नंबर वर वर पाहिजे.
हो सर, ते फोटोचं म्हणजे थोडं सांगता तर बरं होईल.
थोडं माहिती दिली तरी बरं होईल सर.
बरं होईल.
करू आपण, आपली सुरुवात करू. हं?
सुरुवात करून या संबंधितावर कारवाई झाली पाहिजे.
एक अर्धा तासात येऊ ना, हे काय.